ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. एकादशी हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असे व्रत आहे. या व्रताची विधी काय ते आज आपण पाहूयात. एकादशी दिवशी सकाळी स्नानादी कर्मे आवरून घर व अंगण स्वच्छ करावे. घरात व दारात हळदीच्या पाण्याने शिंपडावे. त्याचबरोबर देवघरातील पूजा करताना भगवान विष्णू किंवा विठ्ठलाच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर देवाची स्नान, गंध, धूप, दीप अशी पंचोपचार पूजा करावी. भगवान विष्णूंना तुळशीपत्र, पिवळ्या व निळ्या रंगाची फुले वाहावीत. फळांवर तुळशीपत्र ठेवून तो नैवेद्य दाखवावा. आरती करावी. त्यानंतर आसन घालून विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र अशी स्तोत्रे म्हणावीत. त्यानंतर तुळशी माळेने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. रात्री देखील उपवासाचे पदार्थ खावेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 12 वाजता संपूर्ण जेवण बनवून त्यातले पदार्थ घेऊन त्यावर तुळशीपत्र ठेवावे व नैवेद्य दाखवावा. त्यानंतरच आपण हरिस्मरणपूर्वक उपवास सोडावा. अशा प्रकारे एकादशीचे व्रत आपण करू शकतो. अशा 24 एकादशी केल्यानंतर त्याचे उद्यापन करावे. उद्यापन केल्यानंतर हवे तर सलग या एकादशी व्रताची विधीपूर्वक आपण हे व्रत करू शकतो. अशा प्रकारे आजची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय.